आज हाळी या ठिकाणी विविध मागण्याच्या संदर्भामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये दलित पॅंथरच्या वतीनं माननीय या जिल्ह्याची बुलंदतोफ तथा एक ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हाळी येथील बौद्ध समाजाच्या इनामी जमीन हाडुळा या संदर्भामध्ये या ठिकाणी भव्य रास्ता रोकोचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आमच्या मागण्या, हाळी येथील जे बौद्ध समाजाला इनामी जमीन मिळालेल्या आहेत, त्या काही शंड लोकांनी गोरगरिबाला पैशाच्या जोरावर, ताकदीच्या जोरावर, ताकदीच्या बळावर एक भेव दाखवून, एक भीती दाखवून, त्यांना घाबरून ते जमीन बळकवण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून या जमिनीचे 46 लाभार्थी आज या ठिकाणी रस्त्यावर उतरले होते आणि आम्हाला शासनाच्या दरबारी आमच्या न्याय हक्कासाठी आम्ही या रस्त्यावर उतरलो होतो. तर मी शासनाला विनंती करतो की त्वरित तालुका चाकूर येथील मोझे तंडा येथील आमच्या इनामी जमिनी त्वरित आमच्या नावी करावे, हे शासनाला विनंती करतो. जय भीम.